स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहर आणि परिसरातल्या यंत्रमाग व्यवसायातील कामगारांना दिवाळी बोनस तत्काळ मिळावा या मागणीसाठी विविध कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं आज सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना निवेदन देण्यात आलं. इचलकरंजी परिसरातील यंत्रमाग उद्योगांमध्ये जॉबर, कांडीवाले, सायझर, वॉर्पर, प्रोसेसिंग, दिवाणजी, मेंडिंग, घडीवाले, स्पिनिंग, सायझिंग आदी विविध प्रकारचे कामगार काम करतात. हे सर्व कामगार दररोज आठ तास ते बारा तास श्रम करून आपापल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. मात्र गेल्या काही वर्षांपासून अनेक उद्योगधंदे बंद पडल्यानं आणि आर्थिक मंदीमुळं काम कमी झाले. तरी देखील हे कामगार दिवसरात्र काम करत असून त्यांना शासनानं जाहीर केलेल्या किमान वेतनानुसार वेतन मिळत नाही. परिणामी त्यांच्या उपजीविकेवर संकट आले. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत आणि सणासुदीच्या काळात या कामगारांना आनंदानं दिवाळी साजरी करता यावी यासाठी दहा टक्के बोनस आणि एकवीस दिवसांचा पगार, राष्ट्रीय सुट्टीचा पगार आणि बोनस देण्यात यावा अशा मागण्यांचे निवेदन आज कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं शहरातील सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना देण्यात आलं. तसंच मागणी मान्य न झाल्यास दिवाळीपूर्वी बोनस आणि वेतन देण्यात आलं नाही तर संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देण्यात आला. यावेळी कॉम्रेड दत्ता माने, शामराव कुलकर्णी, राजेंद्र निकम, आनंदा गुरव, सुनील बारवाडे, हनुमंत लोहार, राजकुमार पोवार यांसह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.